राम मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर हे बघा, बावीस ऑक्टोंबरला होता माझ्या पिलू दीदीचा बड्डे आणि ती होती माझ्या मम्मीकडे. तर तिथे माऊ आणि अंकलही आले होते. तर माऊ आणि अंकलने ह्यांना हॉटेलमध्ये जेवणासाठी नेलं. तर बड्डे होता पिलूचा, पण मा अंकलनेच त्यांना जेवणाची पार्टी दिली, कारण पि पिलू दीदीची अशी इच्छा होती की आम्हाला हॉटेलमध्ये खायचं आहे. मग हॉटेलमध्ये ते लोक साडेसात वाजता जेवायला गेलेले असल्यामुळे कोणीच जेवायला आलेलं नव्हतं, त्यामुळे हे लोक लवकर जेवून आली. आणि तिथे लहान बाळ असल्यामुळेच ते लोक लवकर गेले होते, पण तिथे लहान बाळांनी त्यांना काही जेवूच दिलं नाही. मग असा घरी आल्यानंतर केक कट केला. तर आम्ही कसं केक साध्याच पद्धतीने क कट करतो, जास्त काही डेकोरेशन वगैरे करत नाही. आणि मग बघा, त्यानंतर हे माझे दोन भाऊ आहेत, तर ह्यांच्यासाठी आणलं होतं घरी पार्सल. तर त्यात सगळं हे जेवण होतं, प्रॉन्स थाळी, चिकन थाळी. ज्यांना व्हेज खायचं होतं त्यांनी व्हेज खाल्लं, ज्यांना नॉनव्हेज खायचं होतं त्यांनी नॉनव्हेज खाल्लं. आणि मग बघा, हा आमचा रोनित, म्हणजे माझ्या बहिणीचा लहान मुलगा. हे बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याला असा हा ड्रेस आणला होता. ड्रेस साधाच होता, कारण तो लहान असल्यामुळे त्याला टोचू नये म्हणून सिम्पल ड्रेस आणला होता, पण त्यामध्ये अशी लाईट लागत होती. मी त्याला एकट्याला फक्त दाखवायचं विसरले होते. तर कशी गेली तुमची दिवाळी नक्की सांगा.
खूप मजा वाटते त्याच्यामध्ये जाम. आता shorts नाही काढायला चालू आहेत.
Thank you friends. Shri Swami Samarth.
हाती वरती लागत नाही हाती.